छत्रपती शिवाजी महाराज की जय! गणपती बाप्पा, गणपती बाप्पा!
आपल्या आपल्या थांबा जरा.
हळू हळू हळू.
सागर मोगरे यांच्या माध्यमातून त्यांची आमची चर्चा झाली. त्यांनी मला सांगितलं की आपल्याला हे संपूर्ण कामाकरता, या कार्याकरता, या नेक हिंदू धर्माच्या कार्याकरता आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे. आणि हे सांगितल्याबरोबर प्रशासनाला जाग आली आणि जाग आल्यानंतर आपल्याला अचानकरित्या कळालं की ते संपूर्ण काढून टाकलेलं आहे. पण काढून जरी टाकलं तरी त्याचे अवशेष राहता कामा नये.
जय श्रीराम.
पिलावळ अशी असती, ती मुळासकट जर नाही काढली ती परत हळूहळू हळूहळू भाईचारा भाईचारा म्हणत आपल्या गळ्यात येऊन पोचते आणि गळ्यात आली की हळूहळू हळूहळू श्वास आवळायला प्रयत्न करतो. आणि तशाच प्रकारचा प्रयत्न आज आपल्याकडे देखील झालेला होता. आणि म्हणून या आपल्या इथलच्या असणाऱ्या हिंदू बांधवांनी त्याची खबरदारी घेतली, दक्षता घेतली, आपल्या सर्व संघटनांपर्यंत ती बातमी पोहोचवली, सागर भाऊपर्यंत पोहोचवली आणि त्याच्या माध्यमातून आज हे प्रशासनाने काढलं, पण त्यांचे अवशेष काढण्याचं काम आपल्या तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
त्यामुळं आपल्या इथून पुढच्या काळामध्ये देखील आपण पाहतो की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये इथं झालं, गेल्या काही महिन्यापूर्वी आपण पाहिलं, ऐकलं, टीव्हीतून वृत्तपत्रातून आपण वाचलं की काही मंडळींनी सांगितलं की जे आपल्या सर्वांचं असणार अजून एक श्रद्धास्थान चैतन्य कांतनाथ महाराजांचं समाधीस्थळ मढी या ठिकाणी त्यांनी वक्फ बोर्डामध्ये दावा केला. अहो, यांची हिंमत कशी होती? ही हिंमत सुद्धा तुम्हाला सांगतो होता कामा नये. पण आपल्यातलेच काही मंडळी त्यांच्याबरोबर असतात, ते सांगतात भाईचारा भाईचारा भाईचारा, आणि त्याच्यात हे सगळे प्रकार हळूहळू वाढायला लागले. त्यामुळे आपल्या आता पुढच्या काळामध्ये सावध होणं गरजेचं आहे. ही जोपर्यंत आपण सावध होत नाही, तुम्हाला सांगतो की आपल्याला वेगवेगळे असे प्रयोग पाहायला मिळतील. आणि सावध झालो नाही तर ते हळूहळू, जसं मी सांगितलं की ते भाईचारा म्हणत आपल्या गळ्यात येणार आणि आपल्या दिवशी श्वास बंद करणार. त्यामुळे आपल्या सर्वांना सावध होणं गरजेचं आहे. त्या दिवशी सागर भाऊन आम्ही चर्चा झाली, म्हटलं ज्या ज्या ठिकाणी खडगं उभं राहील त्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर उभा करायचं. जिधर रहेगा अली उधर आएगा बजरंग बली. आणि म्हणून आपण सर्वजण
उठाव दांडे, उठाव दांडे.
आपण सर्वजण हनुमानाचे भक्त आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.